आज आपण बनवू बटाट्याचे रोल चिप्स. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बनवू बटाट्याचे रोल चिप्स. त्याच्यासाठी मी ना दोन मोठ्या आकाराचे बटाटे घेतले आहे. बटाट्याचे सालं काढी घेऊ. सालं काढी घेतली. आता बटाट्याच्या वेपर्सच्या किसणीवर आपण बटाट्याचे वेपर्स पाडी घेऊ, म्हणजे वेपर्स करी घेऊ. खाली पाणी घेऊ आणि पाण्यात पाडू, म्हणजे काळे पडणार नाही. आता वेपर्स आपण पाण्यातून चांगले धुईसन काढी घेऊ आणि चाळणीवर ठेवू, म्हणजे त्याचं पाणी नितरी जाईन चांगलं. पाणी नितरी घेतलं, आता त्याला एका कॉटनच्या कपड्यावर टाका, नाही तर मी नाही या लाकडी पाटीवर टाकला आहे. त्याच्यावर एक एक वेपर्स टी घेऊ आणि वरतून असं कॉटनच्या रुमालानं असं पुशी घेऊ, म्हणजे कोरडे करी घेऊ द्यायले. कोरडे करी घेतली. आता त्याच्यावर चाळणीनं आपण कॉर्नफ्लॉवर टाकी घेऊ. कॉर्नफ्लॉवर म्हणजे मक्याचं पीठ. ते असं चाळणीनं टाकी घेतलं, त्याच्यावर आता एक एक चिप्स परत ठेवू. परत कॉर्नफ्लॉवर टाकी घेऊ चाळणीनं. बटाट्याच्या चिप्सचा असा रोल करी घेऊ, म्हणजे पहा मी करते आता असा. त्या रोलला अशी टूथपिक लाई घेऊ, पहा अशी लाई घेऊ आपण, म्हणजे ते सुटणार नाही, तसेच तसे राहतील. असे सर्वायले टूथपिक लाई घेऊ. तेल गरम करी घेऊ. तेल जास्त बी एकदम गरम नको आणि कमी बी नको, असं मध्यम तेल गरम करी घ्या आणि त्याच्यात आपण असे चिप्स तळी घेऊ. हे चिप्स असे मस्त लागतात खायला आणि कसे लहान लेकराले कलर वेगळा आकार वेगळा असला म्हणजे कसे ते आवडीनं खाता. असे पटकन होणारे चिप्स आहे. असे गरम तेलात तळी घेऊ आणि टमाटर सॉस बरोबर नाही तर चटणी बरोबर खाऊ. असे हे झटपट होणारे चिप्स तुम्ही बनवा, खा. लेकरायला पहा कसे मस्त आवडतील हे. ते कसे म्हणतील हे काय केलं असं नवीनच दिसेल ना द्यायला, तर मस्त खातील आवडीनं आणि खायला बी लय मस्त कुरकुरीत लागताय. अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल गावठी स्वादले सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला कोणत्या रेसिपी पाहिजे ते मला सांगा, म्हणजे तसं मी टाकायचा प्रयत्न करीन. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, नाही आवडलं तर डिसलाईक बी करू शकता तुम्ही. कमेंटमध्ये सांगा मग तुम्हाला कोणत्या रेसिपी पाहिजे काय. पहा आता आपले कसे मस्त रोल चिप्स तयार झाले. त्याच्यावर तुम्ही चाट मसाला टाका, काळं नमक टाका, मिरची पावडर आवडत असली तर टाका आणि खा, मस्त आनंद घ्या.
बाहेर पाऊस चालू आहे, मस्त रोल चिप्स बनवा आणि खा. आता खाताना कशा टूथपिक काढी टाका आणि मस्त खा.